लयच लाडाला आलेली दिसते आज, होय का? काय भानगड आहे, हा?
होय वा.
हा.
तुम्ही मला म्हणलं होतं ना 2000ची तुला नवीन वर्षाला साडी घेईन म्हणून.
काय? होय का? आला चांगलंच ध्यानात राहतंय तुझ्या गेल्या वर्षीच.
हा. मग अशी कशी विसरेल मी?
होय का? साडी तुझ्या ध्यानात राहिली 2000ची, आणि ही कस काय विसरली ग तू? तुझी पण आहे मला नवीन वर्षाचा 3000चा ड्रेस घेणार होता.
अयो होय आहो.
हा, मग कधी कधी घेणार आहे?
घेईन की मग, घेईन की.
पण कधी? नवीन वर्षाचा जानेवारी महिना संपत आला की कधी घेणार? हा, कसली पिटापीट?
पिटापीठ पिटापीठ.
चल सासरवाडीला.
हा का?
हा.
तुम्ही मला 2000ची साडी घेऊ नका, माझ्या आई पण तुम्हाला घेत नाही.
हा.
पिटापीठ.
हा, अशी अशी कशी पिटापीट होईल बरं? हा? तुझी साडी कितीची?
2000ची.
आणि तुझी आई मला घेणार ड्रेस कितीचा? कितीचा?
3000चा.
हा, मग 3 मधनं 2 गेलं, खाली किती राहिलं ग? किती राहिलं साहेब?
थांबा की.
हा,
1000.
1000 कधी द्यायची बोल?
ते थांबा थोड्या वेळ.
पण कधी कधी देणार?
थांबा थांबा, देते.
मला दम आहे का? मला वेळ आहे का? कधी देणार?
देते, थांबा.
मला सांग नको, दे लवकर, पडदिस वेळ नाही मला. दे पडदिस ना, दे दे लवकर, दे लवकर.
कुठं गेलं पैसे?
असं माया ध्यानात जात अशी बायको पाहिजे आठवण करून देणार आहे काय गोष्टीची.
थोड्या वेळात पण दम निघा ना आता तुम्हाला.
इकडं येतं का नाही मापाय?
अरे थांबा की.
थांब की मी मोपतो की. ठीक आहे, ही 500, ही 200, ती 800, 900, 1000. ठीक आहे, हे आलं की. असं आठवण करून दे. मित्रांनो, कसं माहिती आहे का, आपण हरामचं कधी खात नाही आणि कष्टाचं कधी सोडत नाही.